सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज चोवीस जून दोन हजार पंचवीस मंगळवार. आजपासून राज्यात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील पावसाची उघडीप आता आजपासून संपणार आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील वीसपेक्षाही जास्त जिल्ह्यांमध्ये मोठा जोरदार मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात आज होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि रात्री मराठवाड्यातील वातावरणात अचानक बदल होऊन यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत होईल. तर बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेडच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला आज रात्रीपर्यंत वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा मुसळधार जोरदार पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळेल. कोकणपट्ट्यात मात्र आज, उद्या आणि परवा तीन दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये आपल्याला आज येत्या काही तासात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात पाहिले असता संपूर्ण विदर्भात आपल्याला मोठी अतिवृष्टी पाहायला मिळणार आहे. विशेष करून नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात आज रात्री आणि उद्या देखील आपल्याला मोठा जोरदार अतिवृष्टी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास कायम झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.